जनसुरक्षा कायदा रद्द करा! जनसुरक्षा कायदा रद्द करा!
आम्हाला आमच्या देशामध्ये भारतीय राज्यघटना आहे, आमच्यासाठी भारतीय संविधान सर्वश्रेष्ठ आहे. त्याच्यातले जे कायदे आहेत ते सक्तीनं अंमलबजावणी करा. जो आधुनिक पेशवाई जर सरकार आणू पाहत असेल तर ती अजिबात खपवून घेतली जाणार नाही, कारण कार्यकर्ते जागे आहेत. जो महाराष्ट्राच्या विरोधात असेल, जो देशाच्या विरोधात असेल, जो देश विरोधी कृत्य करेल त्यांना सोडू नका, त्यांना कठोर शासन करा, पण तुम्ही दुसरे कायदे आणून आमच्यावर लादू नका. ज्या मोदी सरकारने, माननीय प्रधानमंत्र्यांनी कायदा मी बदलणार नाही अशी भूमिका घेतली होती, त्याच प्रधानमंत्री महोदयांनी नंतर कायदा मागे घेतला. सरकारमधले वाचाळवीर काहीही बोलले त्यांना या कायद्यांना काहीच होणार नाही. सरकार पुरस्कृत त्यांची जी पक्ष संघटना आहेत, त्यांची जी लोक आहेत, कितीही घाणेरडं बोलतात, खोटा इतिहास सांगतात, अश्लाघ्य बोलतात, आज राज्याचा कृषी मंत्री महाराष्ट्रच भिकारी आहे असं म्हणतात, यांना काहीच नाही होणार. जनसुरक्षा विधेयक हे महाराष्ट्र विरोधी आहे. जनसुरक्षा विधेयकाचा विरोध पत्रकारांपासून प्रत्येक क्षेत्रातील व्यक्तींनी केला. वकील निषेध करतायत, सामाजिक संघटना निषेध करतायत, साहित्यिकांनी निषेध केला, राजकीय पक्ष निषेध करतायत आणि जनसुरक्षा विधेयक हे रद्द करावं. महाराष्ट्रात विनाकारण चुकीचा कायदा महाराष्ट्राच्या माथी मारू नये यासाठी विरोध होतोय. प्रत्येक जण महाराष्ट्रातला जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात असताना सरकारच्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या मनात काय अशी गोष्ट आहे ज्याच्यामुळं जनसुरक्षा विधेयक आणलं जातं आणि या सगळ्याचा निषेध म्हणून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आज मंत्रालयामध्ये घुसून जनसुरक्षा विधेयकाचा निषेध करण्यात आला. त्या विधेयकाच्या प्रती फाडण्यात आल्या, अर्थात शासकीय GR त्या ठिकाणी उधळण्यात आला, फाडण्यात आला आणि आमचा विरोध आहे या जनसुरक्षा विधेयकाला. हे जाहीरपणे ठामपणे संभाजी ब्रिगेडनं ज्या सभागृहातून किंवा ज्या ठिकाणाहून या राज्यात हे कायदे लागू होणार आहेत तिथं जाऊन गोंधळ घातला. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, सगळीकडे तशा बातम्याही प्रसिद्ध झाल्या. जनसुरक्षा विधेयकाला अपेक्षा होती विरोधी पक्ष सुद्धा विरोध करेल, जनतेच्या वतीनं या जनसुरक्षा विधेयकाला विरोध म्हणून ज्या काही सूचना पाठवल्या गेल्या त्याच्यात फक्त 3 गोष्टी दुरुस्ती केल्या गेल्या.
मात्र कायदा त्या ठिकाणी रद्द केला नाही, ही सगळ्यात दुर्दैवी गोष्ट आहे. इथून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या हितासाठी, लोकांच्या हितासाठी, जनतेच्या हितासाठी, तुमच्या माझ्या समृद्ध महाराष्ट्राच्या हितासाठी तुम्ही जर लढणार असाल, बोलणार असाल, सरकार विरुद्ध भाषण करणार असाल, भूमिका मांडणार असाल, तर जनसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून तुम्हाला व्यक्ती म्हणून बोलता येणार नाही, तुम्हाला सामाजिक संघटना म्हणून सरकारच्या विरोधात लढता येणार नाही, तुम्हाला सरकारच्या विरोधात घोषणा देता येणार नाही. अन्यथा तुम्ही अर्बन नक्षली म्हणून सरकारला जे काही सर्टिफिकेट द्यायचंय, शिक्का मारायचाय, तो मारून तुम्हाला तुमच्यावर बंदी घातली जाईल, तुमची संघटना बंद पडली जाईल. इतका मोठा धोका आहे, सहज घेऊ नका. म्हणून Sambhaji Brigade आक्रमक झाली. महाराष्ट्राच्या मनात काय चाललंय हे समजून फक्त लोकांनी घेतलं पाहिजे. आज तुम्ही शांत आहात, म्हातारी मेल्याचं दुःख नसतं, काळ सुखावतो, तसं कायदा हा समोर मांडला जातो, लिटमस टेस्ट घेतली जाते, तुम्ही जागे आहात का ते पाहिलं जातं आणि अचानक तुमच्यावर लादलं जातं. तसा प्रकार देवाभाऊंकडून, भाजपकडून किंवा RSS कडून त्यांच्या जे मनात आहे ते सरकार त्यांचं आणून ते लागू करतायत आणि तुम्ही विरोधी पक्षातले लोक तिथं बसून पाठिंबा देताय. शिवसेनेनं उद्धव ठाकरेच्या किंवा काँग्रेसनी आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीने पाठिंबा दिला अशी कुजबूज आहे आणि नेते बाहेर म्हणतात तसं काही झालं नाही. ही तोंडी भूमिका सुद्धा महाराष्ट्राला कन्फ्यूज करून टाकणारी आहे. पण Sambhaji Brigade या सगळ्या गोष्टीला भीक घालत नाही. जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे साहेबांनी जी ठोस भूमिका घेतली, महासचिव सौरभदादा खेडेकरांनी जनसुरक्षा विधेयक कसं या महाराष्ट्रासाठी धोकादायक आहे हे सगळ्यांना पटवून सांगितल्यानंतर अजून कायदा लोकांना कळत नाही, लक्षातच येत नाही काय सरकार कायदे करतंय, कसं इम्प्लिमेंटेशन करणार, कसं लोकांना बळी पाडणार. परंतु केडर बेस कार्यकर्ते, अभ्यासू किंवा विचारवंत ज्यावेळेस ड्राफ्ट सगळा वाचतात त्यावेळेस सगळ्या गोष्टी सगळ्यांना कळतात. ह्या गोष्टी ब्रिगेडला कळतात, परंतु जनतेपर्यंत कधी खरी माहिती पोहोचणार यासाठी मग हा संघर्ष करावा लागतो. मुंबईची संभाजी ब्रिगेडची टीम, सुहास राणे साहेब आणि त्यांचे सहकारी मावळे मंत्रालयात जातात काय? जय जिजाऊ जय शिवरायच्या घोषणा देतात काय? जनसुरक्षा विधेयकाचा निषेध असो म्हणतात काय? सगळं सभागृह मंत्रालय दणाणून टाकतात काय? माध्यम मीडिया सगळी जागे होते काय? महाराष्ट्रामध्ये चर्चा होते काय? हे सगळं स्वतःसाठी नाही, हे महाराष्ट्रासाठी आणि जनतेसाठी पदाधिकारी कार्यकर्ते लढतायत. याची जाणीव सुद्धा जनतेनं ठेवणं गरजेचं आहे. या कायद्याला गल्लीपासून मुंबईपर्यंत प्रत्येकाने विरोधच करणं गरजेचं आहे. सरकारला काय वाटतं, हुकुमशाही आहे का? आधुनिक पेशवाई जर सरकार आणू पाहत असेल तर ती अजिबात खपवून घेतली जाणार नाही, कारण कार्यकर्ते जागे आहेत. या देशामध्ये असाच शेतकरी विरोधी कायदा आणला होता. शेतकऱ्यांनी दिल्लीमध्ये 125-150 दिवस आंदोलन केलं, त्याच्यात 100-150 शेतकरी शहीद सुद्धा झाले बरं का, परंतु ते मागे हटले नाहीत. ज्या मोदी सरकारने, माननीय प्रधानमंत्र्यांनी कायदा मी बदलणार नाही अशी भूमिका घेतली होती, त्याच प्रधानमंत्री महोदयांनी नंतर कायदा मागे घेतला. हे एकीचं बळ असतं. तसंच या जनसुरक्षा विधेयकासाठी सगळ्या परिवर्तनवादी, पुरोगामी, विज्ञानवादी, विचारशील, तत्वनिष्ठ आणि या महाराष्ट्राचा खऱ्या पद्धतीने विचार करणारे सगळ्या संघटना एकत्र येऊन मला वाटतं या कायद्याच्या विरोधात बोललं पाहिजे. बर, मला सगळ्यात महत्वाचा एक प्रश्न आहे, हा कायदा फक्त विरोधी पक्षावर किंवा बोलणाऱ्यांवर आहे. सरकारमधले वाचाळवीर काहीही बोलले त्यांना या कायद्यांना काहीच होणार नाही. सरकार पुरस्कृत त्यांची जी पक्ष संघटना आहेत, त्यांची जी लोक आहेत, कितीही घाणेरडं बोलतात, खोटा इतिहास सांगतात, अश्लाघ्य बोलतात, आज राज्याचा कृषी मंत्री महाराष्ट्रच भिकारी आहे असं म्हणतात, यांना काहीच नाही होणार. होणार कोणाला? विरोधकांना. म्हणजे असं जर जुलमी कार्यक्रम असेल तर तो खपवून घेतला जाणार नाही. म्हणून Sambhaji Brigade मंत्रालयात ताकदीनं घुसली आणि विरोध करावा लागला. कमीत कमी या विधेयकाच्या विरोधात जे जे विरोधक म्हणून त्या ठिकाणी काम करतात, महाराष्ट्रातल्या जनतेने पाठीशी तरी राहावं. आम्हाला आमच्या देशामध्ये भारतीय राज्यघटना आहे, आमच्यासाठी भारतीय संविधान सर्वश्रेष्ठ आहे, त्याच्यातले जे कायदे आहेत ते सक्तीनं अंमलबजावणी करा. जो महाराष्ट्राच्या विरोधात असेल, जो देशाच्या विरोधात असेल, जो देश विरोधी कृत्य करेल त्यांना सोडू नका, त्यांना कठोर शासन करा, पण तुम्ही दुसरे कायदे आणून आमच्यावर लादू नका. ही तर स्पष्ट संभाजी ब्रिगेडची भूमिका आहे.
जे घाणेरडं काम करतील त्यांच्यावर बिलकुल कठोर शासन झालं पाहिजे. म्हणजे महाराष्ट्राचं हित बघतील, तुम्ही त्यांचा आवाज दाबणार असाल तर Sambhaji Brigade ते खपवून घेणार नाही. हेच कार्यकर्ते तिथं ओरडून ओरडून सांगत होते, जे तुम्ही आतापर्यंत पाहिलंय. मित्रांनो, संभाजी ब्रिगेडच्या पाठीशी उभे राहा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, गावखेड्यात इथल्या सर्वसामान्य माणसासाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, तरुणांसाठी, कामगारांसाठी, प्रत्येक व्यक्तीसाठी जर ब्रिगेड लढत असेल, तुमची फक्त साथ हवे, सोबत हवे. नक्कीच एक वैचारिक बदल महाराष्ट्रात घडवण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. जय शिवराय.